अरे ganya, कुठं चाललास एवढ्या घाई घाईत रे?
अरे कुठे नाही, या गावात जाऊन येतो. हे धान कापायला बाया पाहता, बायाच नाही भेटत का सांगतेस. पाहतो आता इकडे भेटतील तर बाया, नाही का? चार पाच बाया भेटल्या तरी होते. आहेत का तुमच्या गावात वगैरे बाया आहेत का, सांग बरं म्हणे.
हम्म, मला माहित नाही बाबा. आता आमच्या घरचे तर सगळे धान कापायला जात आहेत, आई धान कापायला जात आहे, घराजवळचे सगळे जात आहेत. हम्म, कोणीच खाली पिली नाही दिसत बाबा. माहित नाही, मला नाही वाटत भेटेल म्हणून तुला बाया.
मेला पाय, आता आली आपत. त्याला बायाच नाही भेटत, आता का करावं माहित नाही. तिकडे धान तर धान होऊन गेला. बरं मी काय म्हणतो, तू खाता खाली पिलीस असशील ना?
हो, मी खाली पिलीच आहे, असंच वॉकिंग करायला आली आहे इकडे.
आता हे वॉकिंग टॉकिंग होत बसल मग. चल ना, येत असेल तर चल, चांगली रोजी आहे ना, दोन अडीचशे रुपये रोजी आहे ना, होऊन जाते तुले धान कापाले. चल ना, येतेस का?
ganya, मी तुला अशी तशी वाटलो का रे पोरगी? पाटलाची पोरगी हो. आणि मला धान कापता येते का रे? हा, तू ते कपडे वगैरे म- माझे पाहिलास का नाही तू फॅशनेबल आहे म्हणून? मी कशी गावठी वाटलो का तुला?
हो का, बापरे, फॅशनेबल गर्ल आहे म्हणे. तुला अभ्यासाचा काय आहे ते रे? काहीच नाही येत, काही भूरका नाही समजत तुले. आणि नवऱ्याच्या घरी बिरी गेलीस आणि नवरा शेतकरी वगैरे भेटला, मग धान कशी कापायला जाशील? का करशील घरी राहून? हा, तुला तो शेतावर नेलच नाही का धान कापायला? मग म्हणून आत्ताच पासूनच शिकून राहायला लागते, समजला? चल येतेस का मग सांग आता पटणे रे, माझ्या माझ्याजवळ वेळ नाही आहे जास्त.
पाय ganya, माझी टिंगल नको उडवू, माझा दिमाग नको सटकवू. काय म्हणलास तू? मला अभ्यासाचं काहीच नाही समजे का? हा, आता फडफड फडफड सांगतो आणि आता ह्या लग्नाचा कुठून विषय काढलास रे? माझी का वय आहे का आतापासून लग्नाची? वेळ आहे मला. चुप म्हणून चुपचाप राहा, तुझं तोंड बंद ठेव. हा, जास्त शहाणपणा नको करू.
हो घे ना, मोठी आलीस माझं तोंड बंद करणारी पाटलाची पोरगी. अरे मला सांग आता, पाटलाची पोरगी आहे आणि तुझी माई धान कापायला गेली आहे, हां तर कायले मग धान कापण्याची कोणती गरज आहे तुझ्या मायले, सांग बरं मग.
अं, ते असेच जाते, तुला का करायचं त्याच्याशी? चुपचाप आता तू जात होतास म्हणून बोललो मी, त्यात तू शहाणपण करायला लागलास. हा.
बरं बरं ते जाऊ दे, तू येतेस का नाही सांग, येतेस का?
मी एका शब्दात सांगलो ना तुला, मी नाही येत म्हणून. मला काही धान कापता नाही येत, रोवता नाही येत, कोणताच काही करता नाही येत शेतीचा, आणि मी करणारही नाही. मी स्टँडर्ड पोरगी आहे. तुझ्यासारख्या गावठी पोरासोबत इकडे तिकडे फिर फिरणारी पोरगी आहे का रे?
हो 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 बरं बरं बरं, ठीक आहे ठीक आहे, हो जा जा जा, तू आपला काम कर. स्टँडर्ड पोरगी <laughs> आली मोठी स्टँडर्ड की झाड आले. ते पाय तिकडे वॉकिंग करायला जातो म्हणून आता लागले मोबाईलवर, मस्त बोलत असेल आता बॉयफ्रेंड सोबत. आपल्याला का करायचं, चलो या बाया तरी पाहतो, चलो या खेड्यात जाऊन येतो लवकर लवकर. चला चला चला. सविता वहिनी, ए सविता वहिनी.
काहून रे ganya, काहून ओरडत आहेस रे एवढ्यान?
अजी सरजी, हे सविता वहिनीचं घर आहे ना?
कोणती सविता वहिनी बे? हां, हे माझं घर आहे, ओळखलासही नाही का मले?
अं, होजी सर, होजी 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 होजी, ओळखलं ना जी, आमचे टीचर व्हा ना. हो हो
कुठं फिरत आहेस रे इकडे? शाळेबिळेत शाळेबिळेत येणार आहेस का नाही आज?
अं, येतो ना जी, येतो ना येतो ना. हा थोडासा असा फिरता फिरता या सविता वहिनी का काम होता, त्याच्यामुळे इकडं आलो होतो.
आणि दोन दिवस कुठे गेला होतास बे? हां, शाळेमध्ये दिसलासच नाही ना तू.
अजी ते धान कापणी, अं, माझी आजी मेली होती जी, माझी आजी मेली, त्याच्यामुळे ते दोन दिवस येणं नाही झाला.
अबे ganya, किती वेळा आजीला मारतेस बे तू? हां, मागे चार पाच वेळा तू अबसेंट होतास तर आजी मेली आजी मेली म्हणत होतास. हां, किती आजी आहेत बे अशा तुझ्या? किती आजी आहे?
च्या मायले आली आपत आता हा मास्तर काढते माझी. अं, नाही जी नाही जी, ते दूरची आजी होते, मरण पावली, त्याच्यामुळे गेलो होतो. अं, त्याच्यामुळे येतो येतो आज येतो, आज नक्की येतो.
आज आलास वगैरे नाही शाळेमध्ये तर पाय मग माझी छडी आहे आणि तुझे हात आहेत. हां, चांगले दणके देतो. हे तुझे हात पायच मोड मोडल्याशिवाय राहत नाही.
अं, हो जी हो जी हो जी, आज येतो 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 नक्की येतो. च्या मायले साला गेलो त्या सविता वहिनीचा घर असेल म्हणून, आणि तो निघाला आमच्या मास्तरचा घर. आणलं ना त्यानं आता. तो बाप बोंबलत असेल तिकडं दंडावर येशील म्हणून. आता हा शाळेत बिळत नाही गेलो तर चांगला तंगडे तोडल्याशिवाय राही नाही मास्तर. चला चला लवकर घरी जावं लागेल, नाही तयारी करावं लागेल आता, नाही तर हा ठोकल्याशिवाय राही नाही माझा. चला चला जाऊ दे जाऊ दे जाऊ दे.